चकलीच्या भाजणीसाठी आपण हे 3 वाट्या तांदूळ घेतो या वाटीने. हे तांदूळ मी स्वच्छ धुवून एका सुती कापडावर वाळवले आहेत घरातच. याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, खूप जळू नाही द्यायचं. थोडा रंग बदलेस तर आपल्याला भाजायचं आहे. तांबूस रंगावर आले म्हणजे आपले तांदूळ भाजून झाले. आता याला आपण काढून घेऊया. बघा, आता आपल्याला डाळी भाजायच्या आहेत. डाळी धुवून घ्या किंवा मग असं ओलं कापड घ्यायचं आणि ह्या डाळी अशा पुसून काढायच्या. 1 वाटी चणा डाळ घेतली आहे मी, अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ. हे पण आपल्याला पुसून घ्यायचे असे ओल्या कपड्याने. ह्या डाळी आपल्याला छान भाजून घ्यायच्यात. आपली डाळ भाजून झाली तर ह्या आपण आपल्या डाळी झाल्यात. ही अर्धी वाटी ज्वारी आणि अर्धी वाटी बाजरी घेतली आहे मी, दोन्ही मिळून 1 वाटी. ही पण आपण ओल्या कपड्याने पुसून घेतली. ज्वारी किंवा बाजरी दोनपैकी एक जरी तुम्ही घेतलं ना तरी होते. आता 1 वाटी आपला साबुदाणा घ्यायचा आहे, 1 वाटी जाड पोहे, छोट्या वाटीने 1 वाटी धणे घ्यायचे आणि 1 वाटी जिरं. हे आपल्याला दळणासोबतच काढून आणायचे. बघा, आपली भाजणी तयार आहे. जे माप मी सांगितलं होतं, ज्या वाटीने आपण माप घेतलं होतं त्या मापाने जर घेतलं तर आपलं हे पीठ 1.5 किलो भरलं आहे. हे मी गिरणीवरून काढून आणलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला घालायचे आहेत पांढरे तीळ, 1-2 चमचे ओवा घालायचा, तर ओवा आपल्याला कुचकरून घालायचा, 2 चमचे लाल तिखट आणि छोट्या चमच्याने 1 चमचा हळद घालायची आणि चवीपुरतं मीठ. बघा, मोहन आपलं छान कडक होतंय, वाफा निघतात ते. आणि सोबत आपण भिजवण्यासाठी पाणी ठेवला, याला पण दाणे येतात आहे. आता हे मोहन याच्यामध्ये घालायचं. आधी चमच्याने मिक्स करून घेऊया आपण. असं दोन्ही हाताने छान असं याला लावून घ्यायचं. मूठ बनली पाहिजे म्हणजे तुमचं मोहन परफेक्ट आहे. आता थोडं थोडं पाणी आपण याच्यामध्ये घालू आणि याला भिजवून ठेवू. बघा, आपलं पीठ मळून तयार आहे. आता याला आपण अर्धा तास सेट होऊ देऊ. व्यवस्थित मऊ अशी छान चोळून घ्यायची म्हणजे तुमची चकली तुटणार नाही. आधी आपण या साच्याने करतोय. ही झाली आपली या साच्याची. हां बघा, आता हे पितळाच्या साच्याची करून दाखवते मी तुम्हाला. बघा, याला काटे खूप छान येतात. अशा या 2 साच्याच्या 2 वेगवेगळ्या चकल्या मी तुम्हाला दाखवते. आणि अजून एक तुम्हाला ट्रिक सांगते. समजा तुमची चकली उचलताना वाकडी होत असेल किंवा तुटत असेल, मग अशा वेळी काय करायचं, एक प्लेट घ्यायची बघा आणि या प्लेटवर चकली काढायची. तेल कडकडीत तापून घ्यायचंय. प्लेटवरची कशी टाकायची, हे अशी सरळ प्लेटवरची टाकले की तुमची चकली तुटत पण नाही बघा. आणि अशा हाताने पण तुम्ही टाकू शकता. चांगला ब्राऊन रंग होईस्तोवर आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. बघा, असा रंग बदलला चकलीचा की आपल्याला ही काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला आता सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या. बघा, आपल्या 2 साच्याच्या 2 प्रकारच्या चकल्या तयार आहेत. बघा, आता याला मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा.